रामकृष्ण हरी. आपण बघू शकता, लग्नामध्ये पंगत बसलेली आहे बघा आणि वरमाईच्या पुढे दिवे लावतात. ही दिवे लावायची पद्धत काय असेल? प्रत्येकालाच कल्पना येते की दिवे कशामुळे लावतात, याच्या पाठीमागं काय शास्त्र असेल, मला प्रत्येक विचारतात. पूर्वी लग्न गोरज मुहूर्तावर व्हायचे, म्हणजे 6च्या नंतर, आणि लाईट नव्हती, बत्त्या नव्हत्या, खणलं नव्हते. त्यावेळेस मशाली लावायचे आणि स्मशालीवर लग्न व्हायचे आणि प्रत्येकच पंक्तीला दिवा लावला जायचा. ती पद्धत आता कमी होता होता होत आली आणि वरमाईच्याच पुढे दिवे लावण्याची पद्धत चालू आहे. आणि विशेष याचं वैशिष्ट्य म्हणजे दिवा हा दीपे दीप लाविजे अशी ज्ञानेश्वरीमध्ये एक वही आहे. म्हणजे हा एक संसाररूपी दिवा आहे. या दिव्याने त्या दिव्याला लावावे.